दिल्लीतील संसद भवनमध्ये भारताचे उपराष्ट्रपती यांची मिमिक्री करून त्यांचा अवमान केल्याच्या निषेधार्थ भाजपच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. आमदार सुधीर गाडगीळ यांच्या कार्यालयासमोर निषेधाचे फलक घेऊन खासदार राहुल गांधी, तृणमूल काँग्रेसच्या खासदारांविरोधात यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. तृणमूल काँग्रेसचे खासदार बॅनर्जी यांनी उपराष्ट्रपतींची मिमिक्री केली. हे खासदार मिमिक्री करत असताना राहुल गांधी हे त्यांच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ शूटिंग करत होते. आपल्या संस्कृतीमध्ये हे न बसणारे कृत्य त्यांनी केले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशामध्ये विकासाचा झंझावात सुरू केला आहे. हे काँग्रेसच्या पचनी पडत नाही. नुकत्याच झालेल्या निवडणुकांमध्ये 3 राज्यात भाजपची सत्ता आली. आता येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत पुन्हा भाजपची सत्ता येणार असल्याने त्यांनी वैफल्यग्रस्त होऊन हे कृत्य केले असल्याचा आरोप यावेळी भाजपच्या नेत्यांनी केला. सांगली शहर जिल्हा अध्यक्ष प्रकाश ढंग यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात भाजपचे स्थानिक नेते आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
काँग्रेसचा, ममता बॅनर्जीचा, ममता बॅनर्जीचा, राहुल गांधीचा.
भारत देशाचे पवित्र स्थान असलेली आपली संसद आणि या संसदेमध्ये तृणमूल काँग्रेसचे बॅनर्जी खासदार यांनी आपल्या देशाचे उपराष्ट्रपती आदरणीय जगदीप धनखडजी यांच्यावर व्यंगात्मक मिमिक्री केली आणि त्यांचा आम्ही या ठिकाणी सांगली शहर जिल्ह्याच्या वतीनं, भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या ठिकाणी निषेध व्यक्त करत आहे. आणि या ठिकाणी राहुल गांधींनी ज्या वेळेला ते मिमिक्री करत होते आदरणीय उपराष्ट्रपतींची, त्यावेळेला अज्ञानी राहुल गांधी काँग्रेसचे नेते म्हणवणारे ते व्हिडिओ शूटिंग करत होते आणि त्यांची चेष्टा करत होते. आपल्या संस्कृतीमध्ये न बसणारं हे असं मिमिक्री करणं, ज्येष्ठांचे जे राज्यसभेचे सभापती आहेत त्यांचा अवमान करणं, याबद्दल संपूर्ण देशामध्ये आज भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते त्यांचा निषेध म्हणून या ठिकाणी आंदोलन करीत आहेत. आपल्या देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी भारत देशामध्ये विकास कामाचा एक झंझावात सुरू केलेला आहे आणि हे काँग्रेसला या ठिकाणी पचनी पडत नाही आहे. आणि त्यामुळं या ज्या वेळेला या 3 राज्यांच्या 5 राज्यांच्या निवडणुका झाल्या त्यामध्ये मोठ्या 3 राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीची परत सत्ता आली आणि यामुळे कळून चुकलं त्यांना की या येणाऱ्या लोकसभेमध्ये देखील आपल्या भारतीय जनता पार्टीची सत्ता येणार आहे आणि त्यामुळं ते एक वैफल्यग्रस्त होऊन आपल्या ज्येष्ठ नेत्यांचे आणि जे आदर आपल्या संसद जे आपल्या आदरस्थानी आहे, आपल्या देशाचं ते एक प्रतीक आहे, त्या ठिकाणी देखील अवमान करण्याचं काम हे काँग्रेस आणि इंडी सरकार आणि तृणमूल काँग्रेसचे खासदार करत आहेत. आणि आम्ही आज या ठिकाणी त्यांचा भारतीय जनता पार्टी सांगली शहर जिल्ह्याच्या वतीनं निषेध करत आहोत.